राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या अपघाती निधनानंतर पिंपरी चिंचवडमध्ये सर्वपक्षीय शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी आमदार महेश लांडगे भावूक झाले. या शोकसभेत लांडगेंनी फक्त दादा मला माफ करा असं म्हणत त्यांनी आपलं भाषण संपवलं. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीमध्ये Ajit Pawar आणि महेश लांडगे यांच्यामध्ये थेट सामना रंगलेला होता. यावेळी दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर टोकाची टीका केलेली होती.
उपस्थित शोकाकुल बंधू भगिनी,
मात्र दादांच्या अपघाती निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आणि त्याचबरोबर महेश लांडगे यांनाही धक्का बसला आणि त्यांनी दादा मला माफ करा असं म्हणत व्यासपीठ सोडलं.
हा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये जड अंतःकरणाने आलेला आहे. मी उपस्थित सगळ्यांच्या वतीनं, माझ्या स्वतःच्या लांडगे परिवाराच्या वतीनं, पिंपरी चिंचवड शहराच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि दादा मला माफ करा.
Zee 24 Taas.